अगदी तोंडाला पाणी सुटेल असं हे कारलं चवीला अजिबात कडू नाही आणि बनतं तर अगदी घरातल्या मोजक्याच साहित्यांपासून. चला तर मग कारलं, भरलेलं कारलं किंवा कारलं फ्राय कसं बनवायचं ते पाहूया. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आजची आपली खास रेसिपी आहे कारले फ्राय. कारल्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे जवळपास पाव किलो कारली घेतलेली आहेत. ही अशी मीडियम आकाराची कारली आहे. त्यांचा जो देठ आहे तो काढून घ्यायचा आणि कारल्याच्या अशी जी वरची साल असते किंवा ज्या शिरा असतात ना त्या काढून घ्यायच्या. त्या शिरा जास्त कडवट असतात. सुरीच्या साहाय्याने किंवा आपण साल काढतो त्याच्या साहाय्याने असं आपल्याला सर्व कारल्यांची साल इथे किंवा ज्या वरच्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या. हे पहा, शिरा काढल्यानंतर आपल्याला या कारल्याला बरोबर मध्यभागी चिरून घ्यायचं आहे. कारल्याचे दोन तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची. बरोबर असं मध्यभागी आपल्याला एक कारलं कट करून घ्यायचं. आता या कारल्यामध्ये ज्या बिया आहेत त्याही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने काढू शकता. हे पहा, बियाही काढून झालेल्या आहेत. आता ही कारली आपल्याला धुवून घ्यायची. दोन पाण्याने कारली धुवून घ्यायची. कारली धुतल्यानंतर तिसऱ्यांदा पाणी घालते आणि त्यामध्ये आपल्याला चमचाभर मीठ घालून कारली थोडा वेळ पाण्यामध्ये अशी साईडला ठेवून द्यायची. तोपर्यंत आपण बाकीचा मसाला बनवून घेऊयात. साधंच पाणी वापरलेलं आहे मी, गरम पाण्याचा वापर केलेला नाही. कारली आता बाजूला ठेवते. आता या कारल्यांमध्ये भरण्यासाठी आपल्याला एक इथे छोटंसं वाटण करायचं आहे ते पाहूया. त्यासाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. इथे मिरची जी आपली हिरवी घरातली मिरची असते ना ती लाल झाल्यानंतर मी ती वापरलेली आहे. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्या वापरल्या तरी चालतील. खोबऱ्याचे तुकडे करून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये तुकडे घालूयात. सर्वात आधी आपण खोबरं फिरवून घेऊयात. पाण्याचा वापर न करता अगदी बारीक असं खोबरं वाटून घ्यायचं. लसूण घालायचा, जिरे घालायचे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर, मिरची घालायची आहे. शक्यतो तरी हिरव्या मिरचीचा वापर करायचा किंवा हिरव्या होऊन ज्या लाल मिरच्या असतात त्यांचा वापर करायचा. मिक्सरला अजिबात पाणी न घालता हे आपल्याला असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटणामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, त्याचबरोबर पाव चमचा फक्त हळद. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या मसाल्यामध्ये लिंबू पिळून घेतलं तरी चालेल.
आपल्याला आपण केलेलं वाटण असं मध्यभागी कारल्याच्या भरून घ्यायचं आहे. शक्यतो जेवढं अधिक वाटण बसेल किंवा मसाला बसेल तेवढं दाबून दाबून आपल्याला भरायचं आहे. कारल्याच्या बाहेर मसाला लागणार नाही याची काळजी घ्यायची किंवा लागला असेल तर असा बोटाने पुसून काढायचा. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कारली भरून घ्यायची आहे. हे पाहू शकता तुम्ही, सर्व कारली आपली इथे भरून झालेली आहेत. आता आपण कढई तापत ठेवूया. जाड बुडायची कढई किंवा तुम्ही हवं तर तव्यातही करू शकता. एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक एक करून कारलं घालायची. हळूच कारली सोडायची म्हणजे त्यांचा मसाला बाहेर पसरणार नाही. कारली सोडताना मसाल्याची बाजू ही वरती करायची. सर्व कारली सोडून झाल्यानंतर झाकण ठेवायचं. 5 ते 6 मिनिटं एक दणदणीत वाफ घ्यायची लो टू मीडियम गॅसवरती. आणि हे पाहू शकता तर एक बाजू आपली इथे थोडीशी भाजलेली आहे. आता आपण खालची बाजू म्हणजे मसाल्याची बाजू भाजून घेऊया. अलगद हाताने आपल्याला ही कारली पलटून घ्यायची आहे. एक एक करून आपण सर्व कारली इथे पलटून घेऊया. कारली पलटल्यानंतरही आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिटं हे चांगलं वाफवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून पाहते. पुन्हा आपण ह्याला असं अलटीपलटी करूनच आपल्याला ही कारल्याची भाजी फ्राय करायची आहे, म्हणजे कारली आपली खाली लागणारही नाही. हे पहा, पुन्हा आता आपण ही कारली सरळ करून घेऊया. इथे मी एक पळी तेल घातलं होतं, तेलाचाही जास्त वापर केलेला नाही, पण सुक्या खोबऱ्याला तेल असल्यामुळे कढईमध्ये तेल हे अधिक जाणवतं. मसाला भरताना जर आपण योग्य पद्धतीने भरला तर तो मसाला कारल्यातून खाली सटकत नाही. एखादं मिनिटं झालं की आपल्याला असं अलटी-पलटी करून चांगलं थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत कारली फ्राय करून घ्यायची. आता कारली तर आपली इथे बऱ्यापैकी शिजलेली आहे, पण हे जे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपण ओतून काढूया. हे तेल तसं पाहिलं तर चवीला कडू लागत नाही. इतकं तेल निघालं, जेवढं तेल मी त्यामध्ये घातलं होतं तेवढंच तेल ते बाहेर निघालं. सगळं तेल काढून घ्यायचं म्हणजे इथे तेल जास्त होणार नाही. आता पुन्हा आपल्याला असं अलटीपलटी करत चांगली कारली ही कुरकुरीत करून घ्यायची. 15 ते 20 मिनिटं लागतात कारली अशी फ्राय करण्यासाठी. आपली कारली ते कुरकुरीत झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त अगदी ही कारली पाहिली की ही कारली आहे की दुसरा काही पदार्थ आहे हेही समजत नाही आणि तुम्ही खाता त्यावेळेला ही कारली अजिबात कडू लागत नाही, खूप चविष्ट लागतात. अशी अगदी भन्नाट अशी भरलेली कारली किंवा कारले फ्राय इथे तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. Bye bye.